तर नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गेलतो आपण अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी. तिथं जाताना गर्दी बघूनच मला लई वेगळं वाटलं, कारण की एवढी भयानक गर्दी म्हणजे अक्षरशः पायसवा ठेवाय मग मंदिराकडे जायलाच येईना हो का. बघू शकता लोक तुम्ही, कारण प्रकट दिन सोहळा होता त्या दिवशी. ही सर्व त्या दिवशी गर्दी. हे बाळ आलं तर मला टीका लावायला मी नको म्हटलं, कारण की अगोदरच लावलेला होता. नंतर आम्ही गेलो बागेत फिरायला. हे आपले छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचा तिथं पुतळा आहे खूप मोठा. तिथं असे म्हणजे काय म्हणतात ते फार्म हाऊस, मला काय आता म्हणा येईल तशा पद्धतीचं आहे. पाच रुपये तिकीट फक्त आहे, एका व्यक्तीला फक्त पाच रुपये तिकीट आहे. बघा ही सर्व अशा प्रकारचे बघा हे प्राणी. बघा ही माझी मावशी आहे, पुन्हा ही मगरी बसलेली माझी बहीण आहे. ही पाण्यात राहतो ती प्राणी बघा काय ह्याचं नाव, आता हे नाव काय ह्याचं मला माहिती नाही. भरपूर लोक असे फिरण्यासाठी येतो इथं. तर ही माझी पत्नी, बघा ही माझी मुलगी आहे ती निळ्या ड्रेसची. भरपूर लोक येत होती. मग तिथं गेल्यानंतर जरा फ्रेश वाटलं गर्दीतनं, कारण की आदम्या आदल्या दिवशीच आम्ही गेलतो. हा कासव, त्याच्या पाठीवर बसून फोटो काढण्यासाठी हा कासव आहे. पलीकडं ते मोठा मला वाटतं ते भालू दिसतोय, ते त्याच्या पण पोटात बसून फोटो काढायची सिस्टीम होती. अगं हा गेंडा आहे इथं, बघा हा गेंडा आहे, त्याच्या पोटात बसून फोटो काढायची सिस्टीम आहे. इथं एक कासव आहे, बघा हा भालू. आणि हे आतमध्ये खोली होती कशी तर बंद होती. बघा ही मुलं झोका खेळतात इकडल्या साईडला. पुढल्या साईडला गरुड दिसतोय मोठा. ही कुठल्या देवाची मूर्ती आहे ते काही की बाबा हे काही ओळखू येत नाहीत. माझ्यासमोरच वाघ उभा होता, त्याला काही मी भेलो नाही, मी गेलो तसाच निघून. पुन्हा बगळं, मोठ्या प्रमाणात बगळ्या बगळ्यांचं प्रमाण जास्त होतं. मासं काही नव्हतं, पण हेच येऊन बसत होतं इथं. खरं नाही तर बरं का, खोटं आहे इथं, नाही तुम्ही म्हणचाल. बघा ही समोर ही ओरिजिनल आहे, बघा ही खेळतात, ही दोन ही दोघं ओरिजिनल ओरिजिनल आहेत. इथून अशा म्हणजे ते पाण्याचं कारंजाची सिस्टीम केलेली आहे. ते ह्या मध्ये निळं दिसते, तिथून पाणी येतं. हे कांगारू, शामरुख शामरुख कांगारूच म्हणतो, शामरुख. अशा प्रकारचे हे आहे. हा मोर बघू शकता तुम्ही.
वरून माघारी येताना अशा प्रकारचं दिसतंय. पुढल्या साईडलाच तुळजा भवानीचं मंदिर आहे, ते समोर आहे ते. रात्री खूप मोठा कार्यक्रम होत होता तिथं, डी जे वगैरे लावून काहीतरी हिंदू नाव असं काहीतरी ते संस्थे काय होतं विषय काय की, पण मोठा कार्यक्रम होता. तर ठीक आहे मित्रांनो, काळजी घ्या, भेटू नंतर.